नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता दुपारचे एक वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज दुपारनंतर राज्यातील या ठिकाणी गारपिटीसह वादळी पावसाचा हवामान खात्याचा इशारा. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत गारपीट व वादळी पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलेला असून बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत पाऊस होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये खास करून आपल्याला वर्धा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारनंतर सायंकाळच्या वेळेपर्यंत या ठिकाणी जोरदार गारपीट होण्याचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिलेला असून सोबतच भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा असंच वातावरण प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. सोबतच गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासोबत विजांच्या कडकडासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच नागपूर, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच नांदेड, लातूर या ठिकाणी सुद्धा बहुतांश ठिकाणी हवामान खात्याने विजांच्या कडकडासोबत सोसाट्याच्या वाऱ्यासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज वर्तविला असून नांदेड जिल्ह्याच्या काही भागामध्ये गारपीट होण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. यासोबतच वाशिम, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने आपल्याला दुपारनंतर बघायला मिळू शकते.